नमस्कार मित्रांनो, Ravi Karandeekar म्हातोबाच्या टेकडीवर फिरतोय आणि आज एक जरा नवीन एक्सपेरिमेंट करतोय. मी असा फ्लेक्झिबल छोटासा ट्रायपॉड आणलेला आहे आणि त्याच्यावर व्हिडिओ शूट करण्याचा प्रयत्न करतोय. हा इतका छोटासा ट्रायपॉड आहे ना की माझी अशी आयडिया आहे की पावसामध्ये हा असा छत्रीखाली ठेवला ना तर पाऊस पडत असताना सुद्धा मला व्हिडिओ करता येईल. पण हा छोटा आहे त्यामुळे तो छत्रीखाली मावेल. तर आत्ता काय झालं की आत्ता काय पाऊस नाही आहे, त्यामुळे मी त्याला त्याच्यावर छत्री ठेवलेली नाही आहे, पण छत्री खाली तो व्यवस्थित मावेल आणि मला व्हिडिओ शूट करता येईल अशी मला खात्री वाटते आहे. तर दुसरं आणखीन एक याचा उपयोग असा आहे ना की का अरे मला मला इथे उभं राहता येत, असा उतार आहे बारीकसा आणि चिखल झाला ना, माझा पाय असा खाली खाली घसरतोय तो. मी जरासा अंतर ठेवून उभा राहतो, नाहीतर मी उभ्या उभ्या घसरून जाईन तो. हा, तर सांगत काय होतो, दुसरी एक अशी आयडिया आहे ना की हा फ्लेक्झिबल आहे ना, तर त्यामुळे असा झाडाला तो बांधता येईल, ही एक आयडिया आहे. ॲक्च्युली हे आत्ता मी जो ठेवला आहे ना तो असा एका पाण्याच्या टाकीवर ठेवलेला आहे, पाण्याच्या टाकीवर उभा केलेला आहे तो. मी असं तो पाण्याच्या टाकीला गुंडाळून पण बांधून शूट करू शकतो. तर फ्लेक्झिबल आहे तो आणि छोटा आहे. तर फ्लेक्झिबल आणि छोटा असण्याचे जे फायदे आहेत ना, तर ते कसे घेता येतील याचे मी प्रयोग करतोय. अरे पण काय सांगू, आज हा छोटा ट्रायपॉड सेट करण्यामध्येच माझा इतका वेळ गेला ना, काही म्हणा बरं का, नवीन एखादं इक्विपमेंट आलं ना, गिअर एखादा नवीन आला ना, की त्याचा तो अँगल बिंगल, त्याचा बॅलन्स बिलन्स असं सगळं ॲडजस्ट करायला आणि सगळं समजायला जरा थोडा वेळ लागतो बरं का. नाही नाही आता मी किती किती वर्ष किती ट्रायपॉडवर, माझे ते फिक्स ट्रायपॉड आहेत, हे असा फ्लेक्झिबल आणि छोटा ट्रायपॉड नाही आहे. तर त्याच्यात ते मोबाईलचं वजन, त्याचा तो बॅलन्स, तो अँगल, असं सगळं ॲडजस्ट करायला वेळ लागतो. तर त्याच्यावर हात बसण्याकरता जरा थोडे कष्ट घेणे आवश्यक आहे. आणि मी ते सांगितलं तसं फॉरेस्ट गम्प, बंदूक सेट करायची. मला मला राहून राहून त्या गोष्टीची आठवण येते की छोट्या छोट्या ॲक्शन्स आहेत, छोट्या छोट्या ॲक्शन्स आहेत, पण त्यासुद्धा ना नीट करायच्या असतील तर पूर्ण कॉन्सन्ट्रेशन करून प्रॅक्टिस करावी लागते, है ना. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे फोकस्ड एफर्ट. तर मी आता ह्याचा फोकस्ड एफर्ट घेतलेला आहे आणि मी तो सेट केलेला आहे आणि तो व्यवस्थित झालेला आहे असा माझा अंदाज आहे. कारण ऑब्व्हियसली तुम्हाला माहिती आहे की मी रिअर कॅमेऱ्यावर शूट करतोय, म्हणजे माझ्याकडे मोबाईलची पाठ आहे, म्हणजे तिकडे काय शूट होतंय, फ्रेम कशी दिसते मला अजिबात अंदाज नाहीये. पण आता काय होतं ना, असं प्रॅक्टिस करून करून मोबाईल असा मागून सुद्धा वाचता यायला लागतो, मोबाईल मागून सुद्धा वाचता यायला लागतो. आणि त्यामुळे मला असं वाटतंय की हा अँगल कदाचित नीट असेल, है ना. आणि समजा नीट नसेल, हा बघा माझा ॲक्च्युली मगाशी अंदा अंदाज माझ्या अंदाजाप्रमाणे मी तिथे उभं राहायला होतो, पण तिथे घसरत होतो म्हणून मी जरा मागे आलेलो आहे. मी आता थोडा आणखीन पुढे येतो, न घसरता <laughs> न घसरता. हा, तर फ्रेमच्या दृष्टीने ना मला असं वाटतं आहे की मोबाईलपासून हे जे डिस्टन्स आहे ना, हे डिस्टन्स बरोबर आहे. म्हणजे हा क्लोजअप शॉट, व्हिडिओच्या दृष्टीने क्लोजअप शॉट, आणि तो मीडियम होता आणि मी चालत लांबून आलो, तो लॉंग शॉट होता. तर मी अशी ही गोष्ट केलेली आहे. आणि आता तुम्हाला जर मी मागे झालो तर हा सुंदर रस्ता बघायला मिळेल आणि म्हातोबाला येणारी माणसं बघायला मिळतील. मी जर आता मागे जाऊन बघतोय बरं का, ते कसं दिसतं आहे ते. हा, छान दिसतंय ते. वा वा वा, छान दिसतंय. जरा थोडा कडेला झालाय, मी जरा त्याचा अँगल असा थोडा बदलून बघतो बरं का. हा असा इकडे जो झालेला आहे ना, तर त्याला मी जरा थोडा असा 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 करतो.
हा चांगला दिसतोय है ना. तो असा लॉंग शॉट, तिकडे तो रस्ता आणि तिथून इथपर्यंत, आणि रस्ता पूर्ण कव्हर होतोय. तर आता मी जर समजा रस्त्याच्या मध्यभागातून चालत गेलो ना, तरी सुद्धा मी असा फ्रेमच्या मध्यभागी असेल. तर जरा इतर लोक कसे दिसत आहेत ते बघून त्याच्यावरून अंदाज घेता येतोय का बघूया. वा, आता ऊन आलेलं आहे. तर ऊन आलेलं आहे ना, तर मी आता असा माझ्याकडे फिरवतो. अरे काय सुंदर ऊन पडलेलं आहे, इतका सुंदर प्रकाश आलेला आहे. अरे आता कसं दिसतंय? आ हा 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 आ हा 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 हा. हे अंतर ठीक आहे का? हा, कॅमेरा खाली गेलेला आहे बरं का, कॅमेरा खाली गेलेला आहे. हा हा हा, बघूया माझा चेहरा इथे उभं राहिल्यानंतर इथे हे अंतर मला वाटतं आहे की ठीक आहे, पण मी एकदा जाऊन बघतो. नाही, मी मी जर तिकडे गेलो तर मी कसा दिसेन, है ना. तर हे छान आहे. हे अंतर मला वाटतं ठीक आहे. आणि हा प्रकाश पण त्या झाडातून असा प्रकाश येतो आहे, तो माझ्यावर पडलेला आहे. आणि आजूबाजूला सुद्धा ही हा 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 काय प्रसन्न सकाळ आहे ते. वा, मला वाटतं मी आता यांना जरा विनंती करतो. मग मी जरा तुम्हाला एक विनंती करू का? मी त्या व्हिडिओवर शूट करतोय पण रिअर कॅमेरेनी करतोय, तर मी नीट दिसतोय का नाही मला कळत नाही. तर तुम्ही तिथे उभं राहून जरा बघता का? हळू जा, टाकीला धरून जा वाटल्यास. हा बस, हा व्यवस्थित दिसतोय, पूर्ण दिसतोय. आणि डोक्याच्या वर काही जागा आहे? आहे ना. मग आता मी जरा थोडा पुढे येतो. मला तो असा अंतराचा आनंद अंदाज घ्यायला हवाय. आता मागे व्हायला लागेल. हा आता ठीक आहे ना? नाही आता मी पूर्ण दिसतो आहे, पाय दिसत नसतील.
खालचं गवत पण दिसतं.
हो का? आणि डोकंही दिसतं आहे आणि वर जागा पण आहे. हे हे असं करून बघितल्याशिवाय ना तो असा अंदाज येत नाही. नंतर असा मागून अंदाज यायला लागतो. <coughs> आता मी फ्रंट मध्ये, अशा फ्रेमच्या फ्रंटमध्ये असेल ना ते, तेवढा मला आता अंदाज आलेला आहे. तो ते करून बघितल्याशिवाय कळत नाही ना ते. तर आता तुम्ही मला सांगितलं की बरोबर आहे, त्यामुळे मी आता हे असं अंतर लक्षात ठेवतो. <laughs>
ते झाड लक्षात ठेवू शकता तुम्ही ते पायापाशी.
कुठलं हे ना, हे हे लक्षात ठेवायचं. Very good. हे असं लक्षात ठेवतो मी. म्हणजे ही खूण झाली आता. म्हणजे मी आता कुठे हललो तरी सुद्धा मी इथे येऊन उभं राहायला पाहिजे. आणि हे असं जे अंतर आहे ना, अरे या अंतराचा पण अंदाज यायला पाहिजे. आपण रस्ता क्रॉस करताना बघा, आपण रस्ता क्रॉस करत असतो आणि तिकडनं वाहनं येत असतात, तर ते वाहन आपल्या अंगावर येऊन आपटेल का याचा आपल्याला बरोबर अंदाज येतो ना. त्याचा स्पीड असतो,
ते आपल्या डोळ्याचं हे असतं, मेजरमेंट असतं.
असतं की नाही ते, तर त्यामुळे आपल्याला बरोबर कळतं की हे आपल्या अंगावर येऊन आपटणार नाही, तेवढ्या काळात आपण रस्ता क्रॉस करून जाऊ.
हां.
तर तसं हे पण अंतर यायला पाहिजे ना ते की
हां, म्हणजे ह्याच्यामध्ये ॲडव्हान्स केलं पाहिजे. ॲक्च्युली ते ट्रॅफिकवाल्यांचे कॅमेरे असतात ना, त्याच्यामध्ये स्पीड पण हे करतात.
हा हा नाही, पण असं एखाद्या वस्तूकडे बघून आपल्याला आपण म्हणजे मोबाईलकडे बघून आपण त्या फ्रेममध्ये नीट आहोत की नाही याचा अंदाज ते ऍडजस्ट करता येतं.
ते ॲडजस्ट करता येत असेल इथे फ्रेम.
पण मग ते परत मी एकटा बघणार कसा असा प्रश्न पडतो ना तो.
फ्रेम
की मी असा तिथे आता ऍडजस्ट केला आणि म्हणजे मगाशी मी तिकडे केलेला होता, त्या बाजूला होता.
ती जी स्टिक्स असते ना, त्या स्टिक्सला खालच्या साईडला बटन कदाचित.
हा हो हो हो, सेल्फी स्टिक ती.
हां, पण त्याच्यामध्ये ते
हा हा, त्याच्यामध्ये जे मॅक्झिमम डिस्टन्स असतं ना, ते जर आपण केलं तरी आपण फ्रेममध्ये राहू शकतो, एवढंच त्यांनी केलेलं असतं. म्हणजे त्याची जी लेंथ आहे मॅक्झिमम ती तेवढीच असते ती. म्हणजे हा त्याच्यात त्याच्यावर एक अंदाज येईल. माझ्याकडे आहे तशी एक सेल्फी स्टिक.
स्टिकवरती असेल कदाचित मेजरमेंट.
हो, पण मी काय म्हणतो मी काय म्हणतो आपल्या डोळ्यामध्ये ती शक्ती आहे ना की आपण रीड करू शकतो. आणि
हो, पण तुम्ही फ्रंट आणि बॅक असं दोन्ही कॅमेरा यूज करताय ना, मग तुम्ही
नाही, मी फक्त आता बॅकवरच करतो. रेझोल्युशन हाय असतं ना त्यामुळे.
हां.
आणि फ्रंटनी कसं, मी जर समजा माईक न वापरता करणार असलो तर मग फ्रंट कॅमेरा वापरतो, पण नाहीतर असा <laughs> ते करून बघितलं अशा लक्षात येत नाही, म्हणून म्हटलं जरा तुमची मदत घ्यावी. Thank you, thank you very much.
किती छान ऊन पडलेलं आहे. आहा. तर आता मी काय करतो, मी आता हा कॅमेरा म्हणजे मोबाईल म्हणजे कॅमेरा म्हणजे आता मी घेऊन जरा चालत चालत जातो आणि तुम्हाला दाखवतो की अरे काय सुंदर वातावरण आहे. हा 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 हा, काय टेकडी ना अशी हिरवीगार आणि त्याच्यावर असा छान प्रकाश पडलेला आहे ना, फारच छान दिसते आहे ना. आणि आज रविवार असल्यामुळे टेकडीवर खूप लोक वगैरे पण येत आहेत बरं का फिरायला, जे मित्रमंडळींच्या बरोबर, फॅमिली बरोबर. वा. तर आता मी हा हातात घेऊन हळूहळू चालतो आहे की जेणेकरून कमीत कमी डिस्टॉर्शन येईल. मी
प्लान बन सके बनाना चाहिए.
शांतपणाने असं चालू शक चालू शकेन. वा वा वा. चला आता निसर्ग तुम्हाला दाखवला है ना, निसर्ग दाखवला. तो बघा मोर, मोर बघा किती सुंदर दिसतोय है ना, सुंदर आहे मोर, सुंदर. आता हा सूर्य, हा बघा कोथरूड. ओ हो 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 हो. मला नजरेला फार छान दिसत आहे कोथरूड. ऍक्च्युली तो शिवतीर्थनगरचा भाग आहे बरं का, म्हणजे जिथे मी राहतो तो भाग आहे. आणि सूर्य बघा कसा ढगामध्ये आहे तो. मगाशी अगदी ग्रे होते, पण आता जरा काळे काळे ढग आलेले आहेत ते, है ना? काळे काळे आलेले ढग. पण तो मगाशी जो प्रकाश पडला तो सुंदर होता ना, ना है ना, मजा आली ना. चला आता मी काय करतो, या फ्लेक्झिबलला मी त्याचं तोंड आता माझ्याकडे, म्हणजे त्याचा कॅमेरा आता माझ्याकडे करतो है ना, माझ्याकडे करतो. आता मी आता असा कमीत कमी त्रास करून तो असा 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 असा, हा, हे कसं काय वाटतं आहे ते, है ना, हे कसे काय वाटते आहे.
मला वाटतं मी नीट दिसत असेल आता, असा माझा अंदाज आहे तो. मी आता कॅमेरा माझ्याकडे केलेला आहे. पण यांना विचारतो, हो मी नीट दिसतोय का? कॅमेऱ्यात दिसतोय? दिसतोय ना? Thank you. <laughs> आणि विचारून कन्फर्म केलेलं बरं आहे ते. हा छोटा असल्यामुळे छोटा असल्यामुळे एक हाता इतकंच अंतर आहे बरं का, एक हाता इतकंच अंतर आहे, जास्त अंतर नाही आहे, है ना. पण हा हे छोटा हा जो ट्रायपॉड आहे ना तो इतका सुटसुटीत होतो. अरे हा, मी कालचा जो कालचं जे लाईव्ह केलं ना, एफ सी रोडवरनं जे लाईव्ह केलं, तर त्यावेळेला मी हाच ट्रायपॉड वापरलेला होता बरं का. काय हातात मोबाईल धरण्यापेक्षा ना असं ट्रायपॉड धरलेलं जरा सोपं, धरलं की सोपं जातं. म्हणजे अगदी एका जागी बसून जो मी व्हिडिओ करत होतो ना, लाईव्ह लाईव्ह करत होतो ना, तर त्यावेळेला हा हातात धरण्यापेक्षा ट्रायपॉडवर धरलेला बरा, लावलेला बरा पडला पडतो असं काल माझ्या लक्षात आलेलं आहे. तर अशा पद्धतीने आज मी हा जो छोटा फ्लेक्झिबल ट्रायपॉड आहे तर त्याचे सर्व प्रयोग केलेले आहेत. त्याला स्टँडवर उभं करून मी व्हिडिओ शूट केलेला आहे. त्याच्यानंतर मी त्याला आता घेऊन चालतो आहे, है ना? असे सगळे प्रकार करून झालेले आहेत. तर त्यामुळे मी आता व्हिडिओ करणं थांबवतो. Okay, bye bye, have a great day.